डॉ.आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील सोशल फाउंडेशनच्या रोजगार मेळाव्यात 648 तरुणांना मिळाली नोकरीची संधी. ग्रामीण भागातील तरुणांच्यामध्ये प्रचंड बुद्धिमत्ता असून या तरुणांना योग्य मार्गदर्शन आणि योग्य संधी देण्याची गरज आहे. त्यांना संधी मिळाल्यास ते मोठी प्रगती करू शकतात. त्यांच्या बुद्धिमत्तेला वाव देऊन त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठीच आम्ही श्री दत्त समूहाच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहोत. खाजगी कंपन्यांमध्ये प्रचंड प्रमाणात रोजगार संधी उपलब्ध असून अशा रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांनी आलेल्या संधीचे सोने करून जीवनात यशस्वी व्हावे, असे आवाहन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केले. श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, शिरोळ आणि डॉ.आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीने इन्स्टिट्यूटमध्ये क्वेस कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीसाठी हा रोजगार मेळावा घेण्यात आला. यावेळी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. 10वी, 12वी, IIT electrical, diploma electrical, degree electrical तसेच पदवीधर झालेल्या 1800 तरुणांनी नावनोंदणी करून प्रत्यक्षात मुलाखत दिली. यापैकी 648 तरुणांना हेल्पर, पर्यवेक्षक, इन्स्टॉलर, कनिष्ठ अभियंता व अभियंता या पदासाठी चांगल्या वेतनासह नोकरीची संधी मिळाली आहे. रणजित माने या युवकाला 4.5 लाखाचे पॅकेज मिळाले. रणजित माने, यशवंत सूर्यवंशी, पंकज तोडकर व प्रज्वल कोळी या मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या तरुणांचा सत्कार गणपतराव पाटील यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आला. गणपतराव पाटील पुढे म्हणाले, बेरोजगारीची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. हे पाहून फाउंडेशनच्या वतीने आतापर्यंत तीन रोजगार मेळावे घेण्यात आले आहेत. या मेळाव्यांना चांगला प्रतिसाद मिळत असून अनेक तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे. ट्रस्टचे संचालक अंबादास नानिवडेकर म्हणाले, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण न देता त्यांना नोकरीची संधीही उपलब्ध करून दिली जाते. विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी संस्था नेहमीच प्रयत्नशील असते. प्रत्येकवेळी कॅम्पस इंटरव्ह्यू तसेच रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रोजगार मिळवण्यासाठी मदत केली जाते. याचा फायदा अनेक विद्यार्थ्यांना झाला असून ते विविध ठिकाणी ते कार्यरत आहेत. यावेळी कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम. व्ही. पाटील, संचालक इंद्रजित पाटील, संजय पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, विजय सूर्यवंशी, दरगू गावडे, भैयासो पाटील, क्वेस कंपनीचे general manager Hariprasad B. S., manager Pradeep Bhandari, HR Nilesh Sandbhor, HR Prakash Kamble, मॅनेजर मंगेश पाटील, इंजिनियर सचिन जमदाडे, अर्जुन सोलनकर, अभिजित कदम, विभाग प्रमुख प्रदीप गोटे, उद्योजक राहुल कोळी यांच्यासह इन्स्टिट्यूटचे प्राचार्य गिरीश मालू, उपप्राचार्य, प्लेसमेंट ऑफिसर राजकुमार मगदूम, सर्व शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, श्री दत्त कारखाना अधिकारी, सा. रे. पाटील सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार शेखर पाटील यांनी मानले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.